Jalna जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. आई वडील पंढरीच्या वारीला गेलेले असताना घरात तेहतीस वर्षीय मुलासोबत धक्कादायक प्रकार घडला. सुरेश अर्दाड असं या तरुणाचं नाव आहे. वाळू माफियांना सुरेश पोलिसांना माहिती देत असल्याचा संशय होता. सुरेश अर्दाड घनसावंगी तालुक्यातील राजा टाकळी या गावचा रहिवासी होता. त्याचे गावातील लोकांशी चांगले संबंध होते. तो पोलिसांसोबत नेहमी उठबस करायचा, त्यामुळे वाळू माफियांना तो खबरी असल्याचा संशय आला. दोन दिवसांपूर्वी काही लोकांनी त्याचं अपहरण केलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुरेशचा चुलत भाऊ आणि गावातील हरिकल्याण सखाराम अर्दाड, हिनाज बाबा मिया सय्यद यांनी मिळून हे कृत्य केलं. आरोपींनी सुरेशला कुंभारी पिंपळगाव इथं बोलावलं. तिथं त्याला बंदूक, कुऱ्हाड आणि चाकूचा धाक दाखवला. त्याचं अपहरण केलं आणि विदर्भात नेऊन त्याची हत्या केली. सुरेशचा मृतदेह किनगाव राजा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापडला. घनसावंगी पोलिसांना याबद्दल माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला. हा मृतदेह सुरेश अर्दाडचाच असल्याचं त्यांनी सांगितलंय. पोलिसांनी सांगितले की सुरेश आणि त्याच्या चुलत भावाचे वाळू वाहतूक करणाऱ्या माफियांसोबत मागील काही दिवसांपासून खटके उडत होते. त्याचा चुलत भाऊ सुरेशला नेहमी म्हणायचा, तो पोलिसांचा खबरी आहे, आमची माहिती तू पोलिसांना देतो. याच संशयातून सुरेशची हत्या करण्यात आली असा पोलिसांचा अंदाज आहे. सुरेशचे आई वडील आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला दिंडीत गेले होते. ते गेवराई तालुक्यात पोहोचले असताना त्यांच्या मुलाच्या अपहरणाची बातमी मिळाली. ते तातडीनं घरी परतले. मात्र घरी आल्यावर त्यांना मुलाचा मृतदेह पाहून मोठा धक्का बसला. कुटुंबियांनी एकच टाहो फोडला. गावकऱ्यांचेही डोळे पाणावले. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे.